नमस्कार, मी वैशाली. यावर्षी श्री गजानन महाराज प्रकट दिन कधी आहे, तसंच गजानन विजय ग्रंथाचे पारायण कसे व कधीपासून सुरुवात करावी, जेणेकरून पारायणाची सांगता श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी होईल, तसंच या दिवशी पूजा कशी करावी आणि नैवेद्य कोणता दाखवावा, तर हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला सुरुवात करता येईल पारायण करायला. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर संत श्री गजानन महाराजांना भगवान दत्तात्रयाचे तिसरे रूप मानले जाते. आधीचे दोन रूप म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि शिर्डीचे साईबाबा. महाराजांचे सर्वप्रथम दर्शन शेगावमध्ये झाले. श्री गजानन महाराज हे दत्त संप्रदायातील एक श्रेष्ठ योगी होते. श्री गजानन महाराज 1878मध्ये 23 फेब्रुवारी रोजी शेगावी प्रथम दिसले. तर जर तुम्ही आता पारायणाला सुरुवात करणार असाल तर सर्वात पहिले एक दिवसीय पारायण करणार असणार तर रविवार 8 फेब्रुवारी रोजी श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी करायचं आहे. 3 दिवसीय पारायण करणार असणार तर शुक्रवार 6 फेब्रुवारीपासून 3 दिवस 7 7 7 अध्याय वाचावेत आणि 8 फेब्रुवारी रोजी त्याची सांगता करावी. सप्ताह पारायण करणार असाल तर त्यात सलग 7 दिवस अध्याय वाचून पारायण केले जाते. तर सोमवारी 2 फेब्रुवारीपासून सुरुवात करायची आहे आणि पारायणाला सुरुवात करायची. नंतर यात दररोज 3-3 अध्याय वाचायचे आहे. अध्याय वाचून हे पारायण करायचं आहे आणि 8 फेब्रुवारी रोजी याची सांगता करायची आहे. आता जर तुम्हाला श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी पारायण करायला वेळ भेटत नसेल तर तुम्ही पारायण मी ज्या दिवशी सुरुवात करायला सांगितलेली आहे त्याच्या एक दिवस आधी अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. म्हणजे एक दिवस आधी पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणजे तुमचे पारायण श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या एक दिवस आधी समाप्त होईल आणि फक्त शेवटच्या अध्यायातील 2 ते 3 ओव्या प्रकट दिनाच्या दिवशी वाचायच्या आहेत. म्हणजे अशा प्रकारे पारायण पूर्ण होईल. जर तुम्हाला त्या दिवशी वेळ भेटत नसेल तर असं करायचं आहे. आणि पारायण पूर्ण केल्यावर गणगण गणात बोते हा श्री गजानन महाराजांचा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे आणि नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. तर आता पूजा कशी करायची या दिवशी, तर मी तुम्हाला सांगते की सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे, नंतर देवपूजा करून घ्यायची. आता गजानन महाराजांची पूजा तुम्ही वेगळा चौरंग किंवा पाट मांडून करू शकतात. त्यासाठी एक पाट घ्यायचा, त्यावर लाल रंगाचे वस्त्र अंथरायचे आहे. गजानन महाराजांची मूर्ती असेल तर पहिले एका ताम्हणात महाराजांची मूर्ती ठेवायची आणि मूर्तीवर पहिले पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर पंचामृताने अभिषेक करायचा.
आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा. अभिषेक करताना मात्र गणगण गणात बोते हा मंत्र म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे जर तुमच्याकडे गजानन महाराजांची मूर्ती असेल तर पहिले अभिषेक करायचा आहे हे लक्षात ठेवा. आणि नंतर गजानन महाराजांची मूर्ती एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आणि पाटावर ठेवायची आहे. एक दिवा लावून घ्यायचा, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर कुंकू लावायचं, अक्षता व्हायची आहे, फुले व्हायची आहे. तुम्ही ही पूजा तुमच्या देवघरात पण करू शकतात. जर तुमच्याकडे गजानन महाराजांची मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर फोटोला चांगलं पुसून घ्यायचं आहे एका स्वच्छ कापडाने आणि पाटावर फोटो ठेवायचा आहे. महाराजांच्या फोटोला पहिले हार घालायचा, नंतर अक्षता, फुले व्हायची आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि नंतर गजानन महाराजांची आरती म्हणायची आहे. या दिवशी नक्की जमले तर गजानन महाराजांचे स्तोत्र नक्की म्हणा. गजानन महाराजांचं बावन्नी पण म्हणायचं आहे या दिवशी. या दिवशी पहाटे लवकर उठून महाराजांची मनोभावे पूजा, आरती आणि श्री गजानन विजय ग्रंथाचे वाचन करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी नक्की जमले तर गजानन महाराजांचे स्तोत्र, गजानन महाराज बावन्नी नक्की म्हणा. आता नैवेद्य काय दाखवायचा तुमचं पारायण संपल्यावर आणि या दिवशी? तर श्री गजानन महाराजांचे पारायणानंतर म्हणजेच पारायण समाप्तीच्या दिवशी, श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्याच दिवशी चून भाकरी म्हणजे पिठलं भाकरी, आंबाडीची भाजी तसंच मिरचीचा ठेचा करायचा आहे. तसंच गोड म्हणून शिरा करायचा आहे. तर हा नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे. आता ही तुम्हाला मी सगळी पूर्ण माहिती सांगितलेली आहे की पारायण आता कधीपासून सुरुवात करायचं आहे, म्हणजे पुढच्या महिन्यातच सुरुवात करायचं आहे. ही माहिती सर्व भक्तांपर्यंत नक्की शेअर करा आणि ही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तसंच माझ्या या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. गणगण दनात बोते.